नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. दिवा लावताना पैसा खेचणारी ही एक वस्तू दिव्यात नक्की टाका, घरात अपार श्रीमंती येईल. ही एक गुप्त पद्धत लक्ष्मीच्या प्रसन्नतेसाठी वापरली जाते. मित्रांनो, आज मी तुम्हाला या ठिकाणी एक गुप्त गोष्ट सांगणार आहे जी तुमच्या जीवनाचा प्रवाह बदलून टाकेल. देवघरात आपण जो रोज दिवा लावतो, पण त्यात ही एक वस्तू टाकलीत ना, तर आजारपण तुमच्या घराचा रस्ता कायमचा विसरून जाईल. हा उपाय इतका सोपा आहे की रोज काही सेकंद दिले तरी आयुष्यभर भरभराट तुमच्या घरी येत राहील. तर हा उपाय कोणता आहे हे आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या गुप्त वस्तूचं नाव, तिचा पौराणिक संदर्भ आणि दिव्यात टाकल्याने होणारे चमत्कारिक फायदे या सर्व गोष्टी सांगणार आहे. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की या व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, देवपूजेमध्ये दिव्याचं काय महत्त्व असतं, तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याला सात्विक प्रकाशाचा स्रोत असं म्हटलं जातं. तर दिवा म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचं प्रतीक मानलं जातं. तर असा हा दिवा जेव्हा आपण देवघरात दिवा लावतो तेव्हा तो केवळ प्रकाशच देत नाही, तर आपलं मन, घर आणि वातावरणही तेजोमय करतं, प्रकाशमय करतं. दिवा लावल्यानं काय होतं, तर दिवा लावल्यानं नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक कंपनं निर्माण होतात. स्कंदपुराणात असं म्हटलं आहे की यत्र दीपः सदा ज्योती तत्र लक्ष्मी निवासिनी, जिथे दिवा पेटतो तिथे लक्ष्मीचा वास असतो. आता दिवा कशाचा असावा? साधारणपणे दोन प्रकारचे दिवे असतात, म्हणजे एक तेलाचा आणि तुपाचा दिवा. आता तुपाचा दिवा हा सर्वात पवित्र मानला जातो. तूप म्हणजे सात्विकतेचं मूर्त स्वरूप. हा दिवा लावल्यानं देवाला प्रसन्नता लाभते. आणि दुसरा म्हणजे तेलाचा दिवा. विशेषतः तीळ तेल किंवा सरसो तेलाचा दिवा लावल्यानं पित्र प्रसन्न होतात आणि जे काही अडथळे असतील ते अडथळेसुद्धा आपल्या जीवनातील दूर होतात. पण लक्ष्मीपूजेसाठी, घरातील शांततेसाठी तुपाचा दिवा सर्वश्रेष्ठ मानला जातो. आता दिव्यात कोणती वस्तू टाकावी, तर बघा, आता येतो सर्वात महत्त्वाचा मुद्दा. दिव्यात एक छोटीशी वस्तू टाकली की दिव्याची शक्ती अनेक पटीनं वाढते. तर ही वस्तू कोणती आहे पाहूयात. आणि ती वस्तू म्हणजे लवंग. हो, लवंगा, ज्याला आपण मसाल्याच्या डब्यामध्ये असतात, आपल्या मसाल्याचा पदार्थ आहे बघा लवंग.
लवंगाला आपल्या संस्कृतीत अतिशय पवित्र स्थान आहे. विष्णू व लक्ष्मीला प्रिय मानली जाणारी ही वस्तू आहे. दिव्यात तुपाबरोबर लवंग टाकून तो दिवा जर आपण देवघरात लावला तर घरातील आजारपण, नकारात्मकता, वादविवाद यांचा प्रभाव संपलेला आपल्याला दिसून येईल काही दिवसातच. पौराणिक संदर्भ काय आहे बघा, तर लक्षात घ्या, गरुड पुराणानुसार असं म्हटलं आहे की लवंगाचा सुगंध यमदूतांनाही दूर पळवतो. लक्ष्मी पुराणात लवंगाला समृद्धीचं बीज असं म्हटलं जातं आणि महत्त्वपूर्ण स्थान आहे एकदम. तिथं दिव्यात लवंग टाकून दरवाजाजवळ दिवा ठेवला जातो, कारण त्यामुळं घरात संपन्नता वाढते असं मानलं जातं. आता दिव्याची पूजा कशी करावी तर लक्षात घ्या, सकाळी लवकर लवकर उठून स्नान करून देवघर आपलं सर्वप्रथम स्वच्छ करावं. तुपाचा किंवा मग तेलाचा दिवा तयार करावा आणि त्याच्यानंतर दिव्यामध्ये 2 लवंगा टाकाव्यात किंवा दिवा पेटवून तो देवासमोर ठेवावा. दिव्याला नमस्कार करावा आणि प्रार्थना करावी की हे दिव्या, माझं जीवन प्रकाशमान कर. हा दिवा उंबरठ्यावरती सुद्धा तुम्ही ठेवू शकता, कारण उंबरठ्यावर लावलेला दिवा घरात प्रवेश करणाऱ्याच्या प्रत्येक नकारात्मक शक्तीला उंबरठ्याच्या बाहेरच थांबवत असतो. लवंगाचे फायदे काय आहेत बघा, तर दिव्यात लवंग टाकून लावलेल्या दिव्यामुळं आजारपण दूर होतं. आपल्या घरात एखादं सतत भांडण होत असेल, तणाव असेल, नकारात्मक ऊर्जा असेल तर ती कमी होण्यास मदत होते. लक्ष्मी प्रसन्न होते आणि पैशाचे मार्गसुद्धा मोकळे होतात. मुलांच्या शिक्षणात प्रगती होते, कुटुंबात सहकार्य निर्माण होतं. तसंच लवंगाचे पाणी शिंपडल्याचे काय फायदे आहेत हे आता आपण जाणून घेऊया. तर बघा, दिव्यात जाळलेली लवंग नंतर पाण्यात टाकावी आणि ते पाणी घरभर शिंपडावं. तर यामुळं काय होतं, तर यामुळं आपलं दारिद्र्य दूर होतं. आणि त्या पाण्याने जर घर पुसल्यास, म्हणजे घरातील आपली फरशी पुसल्यास घरात सकारात्मक ऊर्जा स्थिर होते. विशेषतः शनिवारच्या दिवशी हे पाणी शिंपडल्यास शनिदोषाची शांती होत असते. तसंच आर्थिक प्रगतीसाठी दिव्याचा कोणता उपयोग करावा किंवा कसा उपयोग करावा ते आता आपण पाहूया. तर बघा, शुक्रवारच्या दिवशी दिव्यात लवंग टाकून लक्ष्मीसमोर ठेवा की यामुळं पैशाचं आकर्षण वाढतं. व्यापार, नोकरी, व्यवसाय सर्व क्षेत्रामध्ये आपली प्रगती होते. फक्त 2 लवंगा आपल्याला दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. जे घर कायम पैशाच्या टंचाईत असतं त्या घरात हळूहळू बरकत यायला सुरुवात होते. दिव्यामुळे घरात पसरणारी सकारात्मकता बघा, दिव्यामुळे काय होतं, घरामध्ये आपल्या अतिशय छान सुगंध दरवळत असतो. लवंगांचा सुगंध मानसिक शांतता देतो. तसंच नकारात्मक विचार आपले दूर होतात. राग, अहंकार, वाद यावर सुद्धा नियंत्रण मिळतं. दिव्याचा प्रकाश मनाला स्थिरता देतो आणि यामुळं आपलं शारीरिक आणि मानसिक दोन्ही स्वास्थ्य चांगलं राहतं. देवघरात रोज दिवा लावला तर शक्यतो तुम्ही तुपाचा दिवा लावा आणि तूप वापरा दिव्यासाठी आणि त्यात 2 लवंगा टाका. दिव्याला देवासमोर तसंच उंबरठ्यावर सुद्धा ठेवायचं आहे. नंतर त्या लवंगाचं पाणी सर्व घरभर आपल्याला शिंपडायचं आहे. आणि तुम्ही पाहाल की हळूहळू आजार, दारिद्र्य, वादविवाद नाहीसे होतील आणि तुमच्या घरामध्ये शांती, संपन्नता व माता लक्ष्मीचा वास होईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.